नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या कशी साजरी करावी याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघणार आहोत. दीप अमावस्या का साजरी करावी, त्याचं महत्त्व काय आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या आयुष्यामध्ये काय लाभ होतात. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं आहेत त्यांचं औक्षण का करावं याबद्दलची सगळी आणि औक्षण कसं करावं, कोणते मंत्र बोलावेत याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दीप अमावस्या या म्हणजे दीप अमावस्या जी आहे, आषाढ अमावस्या, त्याला दीप अमावस्या म्हणतात, कोणी गतहारी अमावस्या म्हणतं आणि बोलीभाषेत त्याला गटारी अमावस्या असं म्हटलं जातं. तर बघा, ही अमावस्या म्हणजे आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला अनेक सेवा करायच्या असतात. इतर वेळी आपण ज्या सेवा काही उपाय करत असतो त्याच्यापेक्षा अनंतपटीने या दिवशी केलेल्या सेवांचं फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे या दिवशी गुरुवार पण आहे, अमावस्या पण आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुवार पण आहे. त्याच्यामुळे अगदी म्हणतो ना की दुग्ध शर्करा सगळं जुळून आलेलं आहे. आणि या दिवशी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीच्या सुद्धा सेवा करायच्या आहेत. बघा, इतर वेळी आपण सेवा करतो त्याच्यापेक्षा अनंतपटीचं फळ तुम्हाला मिळेल, लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. आता या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या कोणत्या सेवा करायच्या याचा व्हिडिओ डिटेल उद्या किंवा परवा दिवशी मी नक्की टाकेन. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या कशी साजरी करावी हे आपण बघूया. बघा, दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या किंवा गटारी अमावस्या या दिवशी अनेक लोक म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ही अमावस्या म्हणजे या गटारी अमावस्येच्या दिवशी लोक पार्टी करतात, मांसाहार करतात, धूम्रपान, मद्यपान या गोष्टींमध्ये म्हणजे आनंद घेतात, या गोष्टींचा आनंद घेतात या दिवशी. पण यामागे या दिवशी आपली संस्कृती काही वेगळंच सांगत असते. बघा, या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची असते. आपल्या घरामध्ये जे काही दिवे आहेत, बघा, गटारी अमावस्या सॉरी आषाढी अमावस्येच्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून श्रावण सोमवारचा म्हणजे श्रावण महिना चालू होतो आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि तिथून पुढचे सगळे जे काही आहे चातुर्मास आपण म्हणतो, तर श्रावण महिन्यापासून व्रत वैकल्य असतील, सणवार असतील, हे म्हणजे हे चालू होतं, सणवार व्रत वैकल्य चालू होतात आणि त्याच्यासाठी आपल्याला बरेच आपल्या घरामध्ये दिवे लागतात आणि त्यासाठी म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या सगळ्या घरातील सगळ्या दिव्यांची पूजा करायची असते. आता त्याच्यासाठी लागतात म्हणून पूजा करायची का, तर नाही. बघा, त्याचंही काही महत्त्व आहे म्हणून या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करायची असते. तर आता बघा, तुम्हाला भले तुम्ही या दिवशी नॉनव्हेज पार्टी, मांसाहार हे सगळे गोष्टी करत असाल, पण सोबतच तुम्ही संस्कृतीसुद्धा तुमची जपली पाहिजे. जर आपण आपली संस्कृती जपू तरच आपली मुलं आपली संस्कृती जपतील, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही पार्टी करा, करण्याबद्दल काही नाही, पण संस्कृतीसुद्धा तुमची जपा. तर आता दीप अमावस्या कशी साजरी करावी बघा. 24 जुलै रोजी गुरुवार आहे आणि गुरुवारीच तुम्हाला ही दीप अमावस्या साजरी करायची आहे. आता काय करायचं बघा, साजरी करायची म्हणजे असं काही मोठं करायचं असतं का, तर नाही, अगदी साधी सोपी पूजा करायची आपल्याला. बघा, तुमच्या घरामध्ये जेवढे पण दिवे आहेत, जेवढ्या समय आहेत, छोट्या पंत्या आहेत, छोट्या छोट्या आरत्या आहेत, त्या सगळ्या आपल्याला एका जागी घ्यायच्या आहेत. म्हणजे एक थोडंसं गरम पाणी करा, त्यामध्ये त्या जे काही दिवे आहेत ते सगळे भिजत घाला, म्हणजे ठेवा बुडवून, जेणेकरून त्याच्यावरची जी काही काळपटपणा आहे सगळं जे ते निघून जाईल, तेलकटपणा निघून जाईल. कधी कधी काय होतं, आपण थोडकेच दिवे वापरत असतो रोजच्या ह्याच्यात. असे दिवे पण असतात की आपण कधीच वापरत नाही, अशा समया पण असतात कधीच वापरत नाही, त्या समयासुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत, सगळं धुवून घ्यायचं आहे. जेवढे पण दिवे समय आहेत ना, छोटे छोटे अगदी जरी पंत्या असल्या त्यासुद्धा तुम्हाला त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर आता हे सगळं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पितांबरीने वगैरे तुम्ही स्वच्छ पुसून घ्या, धुवून घ्या, कारण त्या दिवशी दिवे स्वच्छ करणं, त्यांची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. तर आता काय करायचं, सगळं धुवून घेतल्यानंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला ही पूजा करायची असते. साईटला मी तुम्हाला इमेज दाखवेन, तशा प्रकारे तुम्ही मांडणी तुमच्या पद्धतीने, सजावट तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. मी जशी पूजा मांडणी केली आहे, सजावट केलेली आहे, ती मला एक आवड म्हणून मी ती सजावट वगैरे केली होती, पानांची वगैरे तुम्ही साईटला बघत असाल. तर हा फोटो जो आहे तो गेल्या वर्षीचा आहे, गेल्याच्या गेल्या वर्षीचा आहे. तर काय करायचं, संध्याकाळची देवपूजा आपल्या असते ना, त्याच्यावेळी ही पूजा करायची असते आपल्याला दिव्यांची. तर पहिल्यांदा एक चौरंग घ्यायचा. चौरंग घेतल्यानंतर त्याच्यावरती छानपैकी एक कोरं, नवं कोरं असेल तर नवं कोरं, किंवा आपलं नेहमीचं वापरातलं पण स्वच्छ धुतलेलं असावं, असं लाल पिवळं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. त्याच्यानंतर जेवढे पण दिवे आहेत त्या सगळ्या दिव्यांची तुम्हाला तिथे मांडून ठेवायचे आहेत. बघा, पहिल्यांदा कोणतीही पूजा करत असताना आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती पहिल्यांदा पाण्याचा अभिषेक करा. त्याच्यानंतर ओम गण गणपते नमः म्हणून पाण्याचा अभिषेक करा. आता सगळ्यात पहिले दिवा लावून घ्या, कारण कोणत्याही म्हणजे आपली जी नेहमीची आरती आहे ती पण पहिल्यांदा प्रज्वलित करा, कारण कोणतीही सेवा करत असताना अग्निदेवतेच्या साक्षीने आपण करावी, त्याच्यामुळे दिवा प्रज्वलित करा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं आवाहन आपल्याला करावं लागतं कोणत्याही पूजेमध्ये. मूर्ती नसेल तर सुपारीवरती सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीसुद्धा वापरू शकता. तर आता त्यांची पूजा पहिला करून घ्यायची, पंचोपचार पद्धतीने अभिषेक वगैरे करून घ्यायचा, अगरबत्ती धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्यांची मूर्ती तिथेच एका साईडला गणपती बाप्पांना म्हणजे त्यांचं तिथं ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर तुमच्या ज्या काही समय आहेत, ज्या काही पणत्या आहेत, जे काही छोटे छोटे दिवे आहेत जे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत त्यांना तुम्हाला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात पहिले जेवढे पण तुमचे दिवे घरात समय आहेत ना, मग 5 असतील, 7 असतील, 10 असतील, 15, 20 जेवढे पण आहेत ते सगळे मांडत असताना त्याच्या खाली दिव्याच्या खाली थोडं थोडं म्हणजे थोडं थोड्या अक्षरा टाकायच्या. अक्षरा म्हणजे काय, तांदूळ. त्या दिव्यांचं आसन म्हणून तुम्हाला प्रत्येक दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे. तांदूळ टाकल्यानंतर मग दिवा त्याच्यावरती ठेवायचा किंवा समई त्याच्यावरती ठेवायचे. आता समई ठेवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तिळाचं तेल टाकू शकता, साधं घरचं तेल टाकू शकता. त्यानंतर एक वात किंवा 2 वातींची एक वात करून सुद्धा तुम्ही लावू शकता. जसं नेहमीप्रमाणे साधी पूजा मांडतो तशी दिवे वगैरे घेऊन प्रज्वलित करायचे आहेत. सगळे दिवे एकदम प्रज्वलित करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या दिव्यांना फुलं वाहायचे आहेत, अक्षदा वाहायच्या आहेत, हळद कुंकू वाहून सगळ्या दिव्यांची पूजा करायची आहे. एक आणि एक दिव्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही पूजा करून झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं, ओवाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आणि तुम्हाला ही देवघराजवळच तुम्हाला ही पूजा करायची आहे. देवघराच्या समोरच्या बाजूला जर तुमच्याकडे जागा असेल तर तिथे चौरंग मांडून ही सेवा करायची आहे. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर, मांडणी करून झाल्यानंतर छोटीशी रांगोळी भोवती म्हणजे सॉरी चारी बाजूनी तुम्ही चौरंगाच्या रांगोळी काढायची आहे. आता रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर आपली पूजा वगैरे करून झाली. आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले हे दिवे तर आपण केले, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या हिंदू धर्मामध्ये कणकेच्या दिव्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 6 कणकेचे दिवे करायचे आहेत. आता 6 का करायचे बघा, 6 आता ते कणकेचे दिवे करताना असताना त्यात मीठ घालायचं नाही किंवा हळद वगैरे काही जण टाकतात, पण ते हळद मीठ टाकायचं नाही, फक्त कणकेचे दिवे आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर ते कणकेचे दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध तूपच टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर टाका, म्हणजे गाईचं तूप असेल तर टाका किंवा साधं तूप तुमच्या घरामध्ये असेल तर ते टाका. काहीच नसेल तर तुमचं आहे ते तेल वापरू शकता, पण त्या कणकीच्या दिव्यामध्ये तूप टाकण्याचा प्रयत्न करा. आता ते त्यात जे आपण 6 दिवे केलेले आहेत त्यातले 5 दिवे तिथेच तुम्हाला पूजन करायचं आहे. तुम्हाला साईडला इमेजमध्ये पण दिसत असेल, तुम्ही 7 करू शकता, 5 करू शकता तुमच्या यथाशक्तीने. तर ते त्या दिव्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आता कशी करायची बघा, आता ह्या बाकीच्या दिव्यांची आपण पूजा करून घेतलेली आहे फक्त, पण आता ते 5 दिवे प्रज्वलित करून त्यांची सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. आणि ते दिवे एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. 5 दिवे जे घेतलेत ना ते कणकीचे, आपण ते प्रज्वलित करून एका ताटात घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यांनी ह्या सगळ्या दिव्यांना ओवाळायचं आहे. लक्षात घ्या, त्या कणकेच्या दिव्यांनी जे काही आपले बाकीचे समई पणते ते आहेत ना, त्या सगळ्या दिव्यांना ओवाळायचं आहे. सोबत आपल्या देवघरामध्ये जे देवी देवता आहेत त्यांना ओवाळायचं आहे. आणि जो आपण 6 कणकेचे दिवे केले होते त्यातला एक दिवा अजून शिल्लक आहे, त्याचं काय करायचं मी सांगते. तर आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शुभम करोती कल्याण, आता स्तोत्रमंत्र कोणते म्हणायचे बघा, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायक दीपक ज्योती नमस्ते. ही जी काही आपण रोज संध्याकाळी प्रार्थना करत असतो तीच प्रार्थना करत करत आपल्याला ह्या सगळ्या दिव्यांना ओवाळायचं आहे, पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सगळ्या देवी देवतांना प्रार्थना करायची आहे की दिव्यांना प्रार्थना करायची आहे. आता बघा, दिव्यांना दीप असं पण म्हटलं जातं, म्हणून आपण असं म्हणायचं की हे दीपा, तुझ्याकडे जो प्रकाश आहे, तुझ्याकडे जो आनंद आहे, तुझ्याकडे तसाच माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रकाश येऊ दे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही अंधार झालेला आहे किंवा आयुष्यामध्ये जे काही संकट आलेले आहेत, अडीअडचणी आलेल्या आहेत, त्या सगळ्या अडीअडचणी दूर होऊ देत आणि आयुष्यामध्ये एक प्रकाशाचा झोत येऊ दे, यशाचं मांगल्याचं माझं घर कुटुंबामध्ये वातावरण होऊ दे, अशी तुमच्या मनामध्ये जी काही प्रार्थना आहे ती सगळी त्या आपण बोलायची आहे. त्यानंतर शुभं करोती म्हणायची आणि त्यानंतर ओवाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला ही दीप अमावस्या साजरी करायची. पूजन झाल्यानंतर तुम्हाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुमच्या घरात बनलं असेल सात्विक अन्न ते तुम्हाला त्याचा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. सोबतच खडीसाखर वगैरे असेल, गोडाचा शिरा वगैरे हे सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आता या दिवशी आपल्याला आपल्या मुलांचा औक्षण करायचं असतं. बघा, दिवा हा मांगल्याचं यशाचं प्रतीक असतं. आपल्या सगळ्यांना वाटत असतं की माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये प्रगती होऊ दे, माझा मुलगा अभ्यास करून खूप मोठा होऊ दे, शिकू दे आणि यशच यश त्याच्या पदरी पडू दे, असं आपल्याला वाटत असतं. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या मुलांचं सुद्धा औक्षण करायचं असतं. आता जो आपण कणकीचा दिवा घेतलेला आहे त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे. बघा, ज्या आपण दिव्यांना ओवाळण्यासाठी जे 5 कणकीचे दिवे केले होते त्यात तूप टाकायचं आणि जो मुलांना आपण ओवाळणारा दिवा आहे एक कणकीचा ते त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे. तर आता तो एक दिवा घ्यायचा, एका छोट्याशा प्लेटमध्ये घ्या तुम्ही, तिथेच तुमच्या शेजारी म्हणजे सॉरी चौरंगाचे जिथे आपण पूजा मांडली आहे तिथे शेजारी एक छोटासा पाट ठेवा. मुलांना म्हणजे तिलक लावा आणि थोड्याशा अक्षदा वगैरे जसं आपण औक्षण करतो तसं त्यांचं औक्षण करून घ्या. आणि मुलांना म्हणजे मुलांची सुद्धा शुभं करोती म्हणून तुम्हाला त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. शुभं करोती कल्याणम जी काही प्रार्थना आहे ती म्हणायची आणि तुम्हाला प्रार्थना करून घ्यायची आहे. आणि सोबतच मुलांना देखील नमस्कार करायला लावायचा आहे. भले तुमचा मुलगा 5वीला असो, 7वीला असो, लहान असो, 25 वर्षाचा असो, पण त्यांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे. आता औक्षण करून झाल्यानंतर सुद्धा बघा, मुलांना आपण प्रार्थना करायची की माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये यश येऊ दे किंवा मुलाची प्रगती होऊ दे, मुलाच्या आयुष्यामध्ये जे काही संकट वारंवार येत आहेत ती निघून जाऊ देत. बघा, दिवा किंवा दीप हा यशाचा आणि मांगल्याचं प्रतीक असतं. त्याच्यामुळे या दिवशी जर आपण ही सेवा करू किंवा मुलांचं औक्षण करू तर त्याचं खरंच लाभ आपल्याला होतात. म्हणून आपल्याला ही सेवा करत असताना आपल्या मुलांचं देखील औक्षण करायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे, दीप अमावस्या साजरी करायची आहे. असं जास्त काही मोठं नाही, फक्त आपली साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. घरातील सगळे दिवे एकत्र करायचे आहेत, त्यांची पूजा करायची आहे. का तर दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना, पवित्र महिना चालू होतो आणि या इथून पुढे आपल्याला बऱ्याच सणवार येत असतात, व्रतवैकल्य येत असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला या दिव्यांची गरज असते. म्हणून आधीच आपल्याला यांची पूजा करून घ्यायची असते. बघा, ह्या संस्कृती जर आपण पाळल्या तर आपली मुलं पाळणार आहेत, पुढची पिढी पाळणार आहे आणि त्यांना आपण जर ह्या गोष्टी अंमलात आणू तरच त्यांना त्या कळतील ना, तर नाही कळणार. त्यामुळे तुम्ही संस्कृती जपा, भले पार्टी करा, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण शक्यतो तुमची संस्कृतीसुद्धा जपा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.